न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ.
होता आणि आपल्या जिल्ह्यावासियांनी सुद्धा हक्काचा आपल्या जिल्ह्यातला पालकमंत्री पाहिजे म्हणून बारा वर्षाचा वनवास भोगलेला आहे. त्यामुळे पालकमंत्री आपल्या जिल्ह्यातला पाहिजे. नुसता झेंडा मंत्री असला तर फक्त सव्वीस जानेवारीला येणार, पंधरा ऑगस्टला येणार, त्याला काय घेणदेण नाही. की जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि खास करून जिंतूर सेलूच्या मतदारांमुळे भारतीय जनता पार्टीने मला दुसऱ्यांदा जिंतूर सेलूची विधानसभेची उमेदवारी दिली. आपले नेते, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि ज्यांच्या सभेमुळे दिदी निवडून येणार, दिदी निवडून आली अशी चर्चा सुरू झाली, ते या देशाचे कणखर असे गृहमंत्री अमितभाई शहा यांची सभा झाल्यानंतर एकदम.
साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.